अतिशय योग्य वेळी आणि योग्य ठिकाणी आपण 14 ऑक्टोबरला इथं पोहोचलेलो आहे. अशा प्रकारे आपण हा या मेन गेटपर्यंत पोहोचलेलो आहे. हीच ती डॉक्टर Babasaheb Ambedkar इथेच बौद्ध धर्माचा स्वीकार केला. याच ठिकाणी पाहतोय आपण की हे सर्व भंते जेवणासाठी, हे बुद्ध अनुयायी अल्पोपहार करण्यासाठी एकत्र आहेत. या बौद्ध गयाचे ठिकाणावरून हे लोक आलेले आहेत. आपण काही लोकांना भेटणार आहोत. तत्पूर्वी आपण प्रमुख द्वार, आपण बाबासाहेबांनी ह्या दीक्षाभूमी घेतली, या दीक्षाभूमीच्या प्रमुख गेटमध्ये आलेलो आहे. ही जाण्या येण्याची सोय केलेली आहे. इकडून पाहतो की आपण हे फक्त बाहेर येण्यासाठी मार्ग आहे. एका मार्गाने आत जायचं आणि दुसऱ्या मार्गाने बाहेर यायचं, ही सोय इथे केलेली आहे. हाच तो Nagpur मधील दिव्य डोळ्याची पारणं फेडणारा हा नजारा आपल्याला पाहावासा वाटतो. मी आता आवर्जून खास तिकडं आपणासाठी चाललेलो आहे. चारी दिशेने, दाही दिशेने म्हणावे तर आपल्याला हे सगळं धम्मध्वज दिसत आहेत. या धम्मध्वजाविषयी, या ध्वजाविषयी मी पूर्णपणे माझ्या चॅनलवर व्हिडिओ केलेला आहे. या प्रत्येक रंगाचं मी आपणास महत्त्व पटवून दिलेलं आहे. तर आपण आता इथून पाहतोय, पाठीमागं पाहिलं तर आपल्याला एक पूर्ण राऊंडमध्ये पाहिलं तर एवढं जवळजवळ 1 किलोमीटर अंतर आपल्याला इथंपर्यंत पोहोचण्यासाठी लागलेलं आहे असं म्हणण्यास काहीच हरकत नाही. हे ते मेन याच ठिकाणी आपण धम्मदीक्षा बाबासाहेबांनी घेतलेली आणि आपल्यासोबत लाखो अनुयायांना त्यांनी दिलेले आहे. त्याचवेळी त्यांच्या अगदीच गेटच्या समोरच्या बाजूला बुद्धमूर्ती आहे. बुद्धमूर्तीच्या शेजारी बाबासाहेबांची प्रतिमा आहे. याच प्रतिमेला अगदी लागून फार अतिशय सुंदर प्रकारे त्यांनी कारंजाचं हे डेकोरेशन इथे केलेलं आहे. हा डोळ्याचे दीपक, डोळ्याचे पारणं फेडणारा हा क्षण, हे आपण जसं अंतदीप भव जसं आपणाला सांगितलेलं आहे त्याप्रमाणे हा डोळ्यांचा पारणं फेडणारा क्षण इथे आपल्याला दिसतात त्या 22 प्रतिज्ञा. पलीकडे आपल्याला जरा जास्तच गर्दी दिसते. आज आपल्या या कार्यक्रमासाठी Nagpur ला खास भेट देण्यासाठी चंद्रशेखर आझाद आलेत असंही समजलं जातं. आपण थोड्या वेळाने त्यांच्याकडेही जाणार आहोत. तिथूनच ह्या 22 प्रतिज्ञा जशा प्रकारे आहेत त्याच प्रकारे अपोजिट साईडला स्तंभ दिसतो आणि समोरच त्यांचं एक दीक्षाभूमीचे या समितीचे एक कार्यालय आहे. या कार्यालयातून या संपूर्ण या कमिटीतूनच संपूर्ण लक्ष इथं ठेवलं जातं. या धम्मदीक्षेचं हेच ते प्रमुख ठिकाण की आपण जिथं म्हणतो की हे बोधिवृक्ष आहे, त्या बोधिवृक्षाच्या अगदी आत समोरच गेलं की हे आतून दिसणारं आपणाला Nagpur ची ही चैत्यभूमी आहे. Nagpur चं हे दीक्षाभूमी आहे. काही वहिनी आमच्या काकू दर्शनासाठी आहेत. आता आपण पाहतोय ते याच बाबासाहेब आणि त्यांचे वडील आणि त्यांची आई यांची प्रतिमा. थोडक्यात इथं सर्व प्रकारच्या अशा प्रतिमा लावलेल्या आहेत की जेणेकरून त्या प्रतिमा आपल्याला प्रेरणा देतात, स्मरण देतात. बाबासाहेबांचा कारकीर्द आपल्याला समजून सांगितले जाते. बाबासाहेबांचा इतिहास आपणास समजला जातो. इथं अतिशय ओरिजिनल त्या त्या काळातील त्या त्या वस्तू आहेत, तेथील तेच शिल्प आहेत, त्यातील तेच फोटो आहेत आणि तिथे आपणाला पूर्णपणे माहिती आहे, लिहिलेली आहे. त्या फोटोच्या खाली त्यांची माहिती आहे. मी आता तुम्हाला हे फोटो अतिशय बारकाईने पहा, मी फोटो दाखवतोय. मी प्रत्येक वेळी माझ्या व्हिडिओमध्ये सांगत असतो की डॉक्टर Babasaheb Ambedkar म्हणजे कधी न विझणारा सूर्य, कधी न विझणारी ज्योत, कधी न विझणारा अक्षर, कधी न विझणारा प्रलय, कधी न थांबणारा श्वास, म्हणजे भीमबाप, म्हणजेच भीमबाप. आणि मी प्रत्येक वेळी जय भीम करत असताना तुम्हाला कायम म्हणत आलो की नव्या पिढीला एक नवा जय भीम. कारण मित्र हो, आम्ही जरी आज खचलो असलो तर हेच आमचे विचार नव्या पिढीने ते पुढं चालवलेच पाहिजेत आणि ते चालवावे म्हणून मी प्रत्येक वेळी नव्या पिढीला एक नवा जय भीम म्हणत असतो. या प्रत्येक फोटोमध्ये आपणाला बाबासाहेब आणि त्यांचं कार्य, अजरामर कार्य आपण पाहत आहे. आपण दिलेल्या बाबासाहेबांच्या ज्या उपमा आहेत त्या उपमेच्या पलीकडे अजूनही शब्द कमी पडतील इतक्या महान उपमा माझ्या बाबासाहेबांना द्याव्या असं वाटतं.
हे प्रतिमा, हे पुष्प, हे भाषण, जो विद्यार्थी वर्गाच्या बाहेर बसून, ज्याला वर्गात बसायला सुद्धा परवानगी नव्हती, अशा वर्गाच्या बाहेर बसून शिक्षण शिकून ज्याने आपल्या भारत देशाचं संविधान लिहिलं, अशा महामानवाला कोटी कोटी प्रणाम करण्याच्याशिवाय अत्यंत नाही. आणि आजकालचे हे भाडे बडवे ह्यांना तेच बघवत नाही आणि म्हणूनच आजही त्यांची विटंबना केली जाते, आजही छळलं जातं. पण साक्षात्कार घ्यायचा असेल तर Nagpurच काय, बाबासाहेब पंच देशातच नव्हे तर अनेक देशामध्ये पुतळे पहा, त्यांची प्रतिमा पहा, त्यांचे कार्य पहा आणि मग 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 ह्या जळणाऱ्याने विचार करायला हवा की आपण काय करतोय. एक महामानव जो असा महामानव
ह्या जेव्हा हॉलच्या बाजूच्या प्रतिमा संपतात त्यावेळी पुन्हा एक वेळ आपण या मेन गाभाऱ्यामध्ये प्रवेश करतो.
की केवळ त्याच्याच संविधानामुळे आज हा देश अतिशय सुंदररित्या आपली वाटचाल करत आहे.
मित्र हो, मी तुम्हाला विनंती करतो की एक वेळ तुम्ही नक्कीच Nagpurला भेट द्या आणि आपल्या आयुष्याचं सोनं करा.
आज महिला प्रखरपणे.